मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. नाशिक महानगरपालिकेच्या अतिक्रमण विरोधी मोहिमेचं सातपूर ग्रामस्थांनी केलं स्वागत. सातपूर गावाने घेतला मोकळा श्वास. सातपूर गावातील वाढत्या अतिक्रमणांमुळे आणि टपऱ्यांपुढील दुकानांसमोरील शेडमुळे, त्याचप्रमाणे ओट्यांमुळे सातपूर गावकऱ्यांना वाहन चालविणे मुश्किल झाले होते. आगामी कुंभमेळा आणि विकास आराखडा या अनुषंगाने नाशिक महानगरपालिकेच्या आयुक्त मनीषा खत्री, अतिक्रमण विरोधी पथकाच्या उपायुक्त संगीता नांदुरकर यांच्या मार्गदर्शनाखाली विभागीय अधिकारी राजाराम जाधव, अतिक्रमण विरोधी पथकाचे श्री तानाजी निगळ, भगवान सूर्यवंशी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी गेल्या पाच दिवसापासून ही कारवाई सुरू केली. नाशिक महानगरपालिकेच्या या कारवाईचे सातपूर ग्रामस्थांनी स्वागत केले आहे. आमचा कोणत्याही दुकानदाराला विरोध नाही, व्यावसायिकाला विरोध नाही, मात्र त्यांनी त्यांच्या जागेत व्यवसाय करावेत, मात्र विनाकारण अतिक्रमण करून रस्ते अडवू नयेत अशी अपेक्षा ग्रामस्थांनी व्यक्त केली.
Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.